तर उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्कात पार पडणार आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंचा शिवसेनेचा दसरा मेळावा हा आझाद मैदानामध्ये पार पडेल. एकनाथ शिंदेंचा दसरा मेळाव्यासाठी मुंबई महापालिकेनं परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आझाद मैदानावर आता एकनाथ शिंदेंचा आवाज घुमणार आहे. 2024 मधील दसरा मेळाव्याला मुख्यमंत्री असलेले Eknath Shinde आता उपमुख्यमंत्री पदावर आहेत. मात्र सत्तेत असूनही सारं काही आलबेल नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात काही महिन्यांपासून सुरू आहे. तसंच आगामी पालिका झेडपी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Eknath Shinde शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार याबाबत उत्सुकता आहे.
दसरा मेळावा आमचा पण बघा किती पॉवरफुल होतो तो. आमच्या दसरा मेळाव्याला देखील वेगळी ताकद आहे. मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दसरा मेळावा आझाद मैदानाला होतोय, तो देखील लाखो लोकांचा होईल. त्याच्यामुळं आम्ही आमच्या पक्षावर फोकस करतोय, आम्ही Mahayuti वर फोकस करतोय. दुसरे पक्ष काय करताय त्याच्यापेक्षा आमची सत्ता महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर येण्यासाठी आम्ही धडपड करतो.
Zee 24 Taas.